बाप आमच्या बापाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील सुभेदार रामजी आंबेडकर यांचा जन्म पुण्यात 14 नोव्हेंबर 1838 रोजी झाला. त्यांचे निर्वाण 2 फेब्रुवारी 1913 रोजी मुंबईत झाले. सुभेदार रामजी आंबेडकर यांची महती कविवर्य Bhagwat Bansode यांनी बाप आमच्या बापाचा या कवितेत शब्दबद्ध केली आहे. मी गझलकार सुनील ओवाळ त्यांची ही कविता आपणासाठी सादर करीत आहे. बाप आमच्या बापाचा. परिवर्तनाचे स्वप्न पाहणारे आमचे प्रारंभ पुरुष म्हणजे सुभेदार रामजी आंबेडकर. गौरवर्णी, धिप्पाड, देखणे, खणखणीत करारी आवाज, इंग्रजीवर पकड असलेले, इंग्रजीत बोलणारे, इंग्रजी लिहिणारे, खेळाची आवड असलेले, वादविवादात पारंगत असणारे, तर्कशीलतेवर भर देणारे, एक निर्व्यसनी व्यक्तिमत्व असणारे, अध्यात्माची आवड जपणारे, अफगाणिस्तानात लढलेले, उत्तम शिक्षक म्हणून नावाजलेले आणि 14 वर्ष प्राचार्य पदाची धुरा सांभाळणारे एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे सुभेदार रामजी आंबेडकर. रामजी मूळचे सकपाळ झाले आंबेडकर भीमरावासोबत. सुभेदार रामजींचे शिकवण्याचे कौशल्य पाहून ब्रिटिश सरकारनं त्यांना पुण्यात पाठवून दिले होते टीचर्स ट्रेनिंग. त्याच कालखंडात महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, न्यायमूर्ती रानडे यांच्याबरोबर त्यांचा झाला होता परिचय. त्यांनी ओळखले होते महत्त्व शिक्षणाचे आणि इंग्रजीचे, म्हणून सुभेदारांनी घेतला होता ध्यास भिवाच्या शिक्षणाचा. बाळाराम, गंगा, रमाबाई, आनंदराव, मंजुळा, तुळसा व भिवा यांचे संगोपन करता करता उरत नव्हता हाती पैसा, पण मागेल ते पुस्तक संध्याकाळपर्यंत आणून द्यायचे सुभेदार भिवाला. प्रसंगी पैसे उसने घेऊन अथवा मुलींचे दागिने गहाण ठेवून. महापुरुष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जन्म देऊन आपल्या मुलात समाजाच्या उद्धाराचे स्वप्न पाहणारा, जगातला प्रथम क्रमांकाचा विद्वान देणारा बाप म्हणजे सुभेदार रामजी आंबेडकर. सुभेदार रामजी आंबेडकर म्हणजे बाप आमच्या बापाचा. जगातील सर्व बापांनी आदर्श घ्यावा असा जगावेगळा बाप.
जगातल्या बापांनी कसे वागावे हे मोजण्याचे माप होता, कसे वागावे हे मोजण्याचे माप होता. धन्यवाद.